नमस्कार, मी Shashank Mohite. Shashank Mohite Speaks या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गेले काही दिवस आपण बारामती लोकसभा मतदारसंघातील काही विधानसभेतील लढतींचा आढावा घेतो. दौंड, बारामती, इंदापूर ह्या तीन मतदारसंघाचा मागोवा आपण घेतला. आज आपण पाहतोय पुरंदर. पुरंदर विधानसभेमध्ये यंदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तीन उमेदवार हे मुख्य उमेदवार आहेत. एक महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय जगताप सर, जे विद्यमान आमदार आहेत दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या काळामध्ये. दुसरे महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांसोबतची जी शिवसेना त्यांचे अधिकृत उमेदवार विजयबापू शिवतारे, जे दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस असे दोन टर्म आमदार होते, मंत्री सुद्धा होते एका टर्ममध्ये. आणि तिसरे उमेदवार जे महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या गटाचे संभाजी झेंडे साहेब. आता हे तीन उमेदवार रिंगणामध्ये आहेत. ही लढत चुरशीची आहे असं वातावरण तीनही उमेदवारांकडनं, त्यांच्या समर्थकांकडनं करण्यात आलंय. पण या लढतीची वैशिष्ट्य सांगताना मला पुरंदरचा फ्लॅशबॅक मधला थोडासा राजकीय इतिहास सांगणं गरजेचं वाटतं, अत्यंत थोडक्यात. एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट ज्ञानेश्वर खैरे हे आमदार होते, लागोपाठ दोन टर्म. एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर हे दोन टर्म दादा जाधवराव हे आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे ऐंशीला चुरशीची लढत झाली, संभाजी कुंजीर निवडून आले, दादा जाधवराव अत्यंत कमी मतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला. एकोणीसशे पंच्याऐंशीला मात्र परत एकदा दादा जाधवराव आमदार झाले. पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव असे चार टर्म परत ते आमदार राहिले. अर्थात त्यांच्या आणि पवार साहेबांची राजकीयदृष्ट्या काही बाबतींमध्ये तडजोड होती, एकमेकांशी अंडरस्टँडिंग फार चांगल्या पद्धतीचं होतं. त्यामुळे कदाचित पवार साहेबांनी, शरद पवार साहेबांनी त्या काळामध्ये पुरंदरमध्ये स्वतःच उमेदवार देणं, निवडून आणणं ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष नाही दिलं. कारण लोकसभेला कळत नकळत पवार साहेबांना दादा जाधवराव आणि पवार साहेबांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांची, मतदारांची मदत होत होती. पण दोन हजार चारला मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने या निवडणुकीकडे गांभीर्याने पाहायचं ठरवलं आणि चारला दादा जाधवरावांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक बापू टेकवडे निवडून आले. दादा जाधवराव बाजूला पडले. दोन हजार नऊला राष्ट्रवादी काँग्रेसने आपला उमेदवार ऐनवेळी बदलला, म्हणजे अशोक टेकवडे बापू आमदार असताना देखील त्यांच्याऐवजी दिगंबर दुर्गाडे सरांना संधी दिली आणि त्यावेळेला पहिल्यांदा विधानसभेच्या आखाड्यात उतरलेले दुर्गाडे सरांसारखेच शिवसेनेचे उमेदवार होते विजयबापू शिवतारे, जे अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते पण नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांनी शिवसेनेकडनं ही निवडणूक लढवली.
त्यावेळेला तिसरे उमेदवार होते अपक्ष उमेदवार संजय जगताप सर, जे तसे मूळचे काँग्रेसचे. संजय जगताप सरांचे वडील चंदूकाका जगताप हे विधान परिषदेमध्ये आमदार राहिलेले आहेत. त्यापूर्वी सुद्धा त्यांनी विधानसभेत अनेक लढतींमध्ये फाईट करायचा प्रयत्न केला होता, त्यात त्यांना यश नव्हतं आलं. हे तीन उमेदवार उभे होते आणि त्यावेळेला शिवसेनेचा फार मोठा राजकीय बेस पुरंदरच्या राजकारणात मतदारसंघात नसताना देखील अनपेक्षितपणे आपल्या आक्रमक भाषणांमुळे किंवा प्रचारातील आघाडीमुळे विजयबापू शिवतारे हे निवडून आले. विजयबापू शिवतारे यांचं त्यावेळचं लीड होतं तेवीस हजार चारशे एकोणसत्तर. सेकंड नंबरला राष्ट्रवादी काँग्रेसचे दुर्गाडे सर राहिले आणि तिसऱ्या क्रमांकाला अपक्ष उमेदवार संजय जगताप सर होते. दोन हजार चौदाला निवडणूक झाली. विजयबापू शिवतारे परत तेव्हा सगळेच पक्ष आपापले उमेदवार देऊन स्वतंत्रपणे लढले. तेव्हा विजयबापू शिवतारे पहिल्या क्रमांकावर राहिले, दुसऱ्या क्रमांकावर मात्र अनपेक्षितपणे काँग्रेसचे संजय जगताप सर आले आणि तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फेकला गेला आणि भाजप चौथ्या क्रमांकावर राहिलं. तेव्हाचा विजयबापू शिवतारेंचं लीड होतं आठ हजार पाचशे नव्वद. दोन हजार एकोणीसला मात्र काही वेगळ्या घडामोडी घडल्या. विजयबापू शिवतारे यांची आक्रमक भाषणं किंवा पवार कुटुंबियांच्या विरोधामध्ये, पवार साहेबांच्या, अजितदादांच्या, सुप्रियांच्या विरोधामध्ये बोलण्याची त्यांची पद्धत किंवा एकंदरीत राजकारणामध्ये विजयबापू शिवतारे यांचा आपल्या राजकीय वर्चस्वाला धोका होऊ शकतो ह्या राजकीय कारणांमुळे, भूमिकेमुळे कदाचित असेल. राष्ट्रवादी काँग्रेसने असं ठरवलं की यंदा पुरंदरमध्ये विजयबापू शिवतारे यांचा काही करून पराभव करायचा आणि तिथून जे संजय जगताप सर गेले दोन टर्म नऊला लढले, चौदाला लढले, त्यांना यश मिळालं नाही पण त्यांनी फार चांगली मतं मिळवली, त्यांच्या मागं आपली ताकद उभी करण्याचा प्रयत्न केला. आघाडीच्या जागा वाटपात ही जागा खरं राष्ट्रवादी काँग्रेसची होती, पण तरीही पवार साहेबांनी ही जागा काँग्रेसला देऊ केली आणि संजय जगताप सरांच्या मागे आपली ताकद उभी केली. अर्थात दादांनी सुद्धा त्यात फार प्रमुख भूमिका पत्करली होती, घेतली होती. आणि संजय जगताप सर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आले आणि भाजप सेना युतीचे विजयबापू शिवतारे पराभूत झाले. संजय जगताप सरांचं तेव्हाचं मताधिक्य सुद्धा तब्बल एकतीस हजार चारशे चारशे चार एवढं जबरदस्त होतं. मग आता दोन हजार चोवीसला मात्र परत ह्या घडामोडी बदलल्या. आता हे तीन उमेदवार विधानसभेत सामोरं जाताना मतदारांना काय मुद्दे सांगतात? संजय जगताप सर ज्यांचा चंदू काकांपासून म्हणजे वडिलांच्या काळापासून पुरंदरच्या सहकार क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये, उद्योग समूहाच्या माध्यमातून, संस्थांच्या माध्यमातून फार चांगला संपर्क आहे. आज रोजी त्यांना मांडणाऱ्या सत्तर ते पंच्याहत्तर हजार सर्वसामान्य मतदारांचा गट आहे असं त्यांचं मत आहे. त्याचबरोबर संस्थांच्या माध्यमातून पाच ते सात हजार लोकांना प्रत्यक्ष रोजगार देण्याचं काम झालेलं असल्यामुळं ती सुद्धा एक त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे.
पाच वर्षातली सुरुवातीचे दोन वर्ष कोविडच्या काळात गेल्यामुळे जरी इतर विकास कामं पहिल्या दोन वर्षात करता नाही आली तरी आनंदी कोविड सेंटरच्या माध्यमातून आम्ही अनेक रुग्णांना मदत करायचं काम केलं, बरं करायचं काम केलं, प्राधान्य आम्ही त्याला दिलं. आणि त्यानंतरच्या काळात आम्ही गुंजवणीच्या प्रश्नासाठी आग्रही राहिलो, फक्त मार्ग वेगळा हवा होता आम्हाला, त्यासाठी आम्ही आग्रही होतो, असं त्यांचं मत आहे. जेजुरीची नगर परिषद, सासवडची नगर परिषद जी पुरंदर विधानसभेमध्ये येते ती सुद्धा काँग्रेसच्या ताब्यामध्ये होती. त्याचबरोबर पेयजल योजनेच्या माध्यमातून फार चांगल्या पद्धतीचं काम पुरंदरमध्ये झालेलं आहे. जेजुरीचं विश्रामगृह असेल, प्रशासकीय भवनाचं काम असेल, एस टी डेपोचं काम असेल, अशा पद्धतीचं काम संजय जगताप सरांनी केलंय. त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात सहभागी होणं, कार्यकर्त्यांशी मतदारांशी प्रेमाने आपुलकीने वागणं ही त्यांची जमेची बाजू आहे, असं त्यांचे जवळचे कार्यकर्ते सांगतात. त्याच वेळेला विजयबापू शिवतारे जेव्हा कमबॅक करू पाहतात, जे दोन टर्म ऑलरेडी आमदार होते आणि एकोणीसला पराभव पत्करावा लागला, त्यांचं मत काय, त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत काय, तर त्यांचं असं मत आहे की पुरंदरमध्ये होऊ घातलेले विमानतळ हे आत्ताचे आमदार संजय जगताप सर ह्यांच्या अडथळ्यांमुळं होऊ शकलं नाही, तो प्रश्न अजून प्रलंबित आहे. त्याचबरोबर जे गुंजवणी धरणाचं जी गरज होती पुरंदर मधल्या शेतकऱ्यांसाठी, तो प्रश्न कदाचित मार्गी लागला असता, पण विद्यमान आमदार संजय जगताप सर यांनी तो प्रश्न नीट न हाताळल्यामुळं तो प्रश्न सुद्धा प्रलंबित आहे आणि तो प्रश्न फक्त विजयबापू शिवतारेच मार्गी लावू शकते. विजयबापू शिवतारे असं म्हणतायत की जेजुरीच्या खंडेरायाच्या मंदिरासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तब्बल एकशे नऊ कोटींचा विकास निधी उपलब्ध केला आहे. त्याचबरोबर मावडीकडे पठारमधल्या शेतकऱ्यांची चोवीसशे एकर जमीन ज्याच्यावर एम I D सीचा शिक्का होता, तो शिक्का हटवण्याचं काम करून हटवण्याचं काम करून शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम सुद्धा मी केलेलं आहे. त्यामुळे तो विमानतळ व्हावं असं वाटत असेल, गुंजवणी धरण मार्गी लागावं असं वाटत असेल आणि त्याचबरोबर एक राष्ट्रीय बाजाराची संकल्पना ते मांडतायत, म्हणजे इतर तालुक्यात तशी संकल्पना नाहीये, पण आपली बाजारपेठ स्ट्रॉंग असावी म्हणून ते दिवे परिसरात एक राष्ट्रीय बाजार सेंटर व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. असे काही प्रोजेक्ट विजयबापूंच्या डोक्यामध्ये आहेत आणि त्यामुळे आम्हाला संधी मिळावी असं त्यांचं मत आहे. तर संजय जगताप सरांच्या समर्थकांचं मत आहे की गुंजवणी धरण प्रश्न मार्गी न लागण्याचं कारण विजयबापू शिवतारेच आहेत. त्यांनी निवडणुकीची टर्म त्यांच्या अगोदरची संपायच्या अगोदर, म्हणजे आमदारकीची टर्म संपायच्या अगोदर घाईघाईत भूमिपूजन केलं आणि नंतर ते काम परत रखडलं गेलं. आणि जर ते त्या काळात मंत्री होते तर त्यांनी दहा वर्षाच्या काळातच किंवा अगोदरच्या काळातच हा प्रश्न का मार्गी लावला नाही, असं संजय जगताप सरांचे किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते प्रश्न उपस्थित करतायत. पण विजयबापू शिवतारे जे दहा वर्ष सक्रिय होते, मधल्या काही काळात थोडी संघटनेवरची पकड त्यांची जरा कमी झाली होती, हेही वास्तव आपण समजून घेतलं पाहिजे. पण आता मात्र ताकदीने ते ह्या निवडणुकीकडे बघतायत असं चित्र सध्या तरी. या सगळ्या लढतींमध्ये संभाजी झेंडे या उमेदवाराच्या संदर्भात आपण थोडी माहिती समजून घ्यायचा प्रयत्न करू. संभाजी झेंडे हे तसे प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत होते.
क्लास वन अधिकारी म्हणून कामाचा अनुभव, त्यांचे वडील सदाशिव झेंडे हे कधीकाळी पवार साहेबांचे कट्टर समर्थक राहिलेत. पुणे जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. दादा जाधवराव यांच्या गटाच्या विरोधामध्ये पवार साहेबांचा समर्थक कार्यकर्ता म्हणून त्या काळामध्ये कट्टरपणे लढत द्यायचं काम हे सदाशिव झेंडे यांनी केलं होतं. मग हे संभाजी झेंडे जे प्रशासकीय अधिकारी होते झेंडे साहेब, ते गेल्या काही वर्षांपासून निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणामध्ये आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतात. खरं म्हणजे गेल्या पाच वर्षापूर्वी त्यांची तीव्र इच्छा होती, पण तेव्हा ह्या घडामोडींमुळे संजय जगताप सरांच्या मागं सगळी ताकद उभी केल्यामुळं संभाजी झेंडे साहेबांना संधी मिळाली नाही. आताही त्यांची फार इच्छा होती, परंतु परत एकदा ही जागा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला गेल्यामुळं पवार गटाकडनं उमेदवारी मिळणं शक्य नाही पवार साहेबांच्या गटाकडनं, हे लक्षात आल्यावर शेवटच्या क्षणी संभाजी झेंडे यांनी अजितदादा गटाशी जुळवून घेतलं, तिथे प्रवेश घेतला आणि लगेचच आपल्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ सुद्धा घातली. उमेदवारीची माळ म्हणतोय. खरं म्हणजे तिथून दिगंबर दुर्गाडे सर जे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आहेत, ज्यांनी दोन हजार नऊ साली विधानसभेची उमेदवारी देखील केली होती, दुर्दैवाने पराभव त्यांचा झाला होता, ते फार इच्छुक होते. कार्यकर्त्यांची इच्छा, संघटनेची इच्छा दुर्गाडे सरांच्या उमेदवारीसाठी होती, पण अचानक आलेल्या संभाजी झेंडे ह्यांनाच संधी मिळाल्यामुळं कार्यकर्ते थोडेसे नाराज देखील होते. आता प्रचारामध्ये संभाजी झेंडे साहेबांचे काय मुद्दे आहेत, तर उच्च शिक्षित असं व्यक्तिमत्व, प्रशासकीय कामाचा अनुभव असल्यामुळे पुरंदरमधली कामं मी चांगल्या पद्धतीने मार्गी लावू शकतो असा विश्वास त्यांना आहे. त्याचबरोबर चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा काही वेगवेगळे सामाजिक उपक्रम ते राबवत आहेत. कोरी पाटी आहे, त्यामुळे राजकारणातला कुठल्याही पद्धतीचा आरोप करता येईल असा मुद्दा त्यांच्या विरोधामध्ये सध्या नाहीये. पण त्याच वेळेला काही जणांचं असं मत आहे की जरी ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटामध्ये आलेले असले तरी संघटनेची मदत न घेता ते स्वतःची पॅरलल यंत्रणा उभी करून इलेक्शनला सामोरं जात आहेत, संघटनेला थोडंसं बाजूला ठेवतायत किंवा कमी महत्व देतात, दुय्यम स्थान देतात, अशी कार्यकर्त्यांची थोडी तक्रार आहे. तीन गोष्टी ह्या ठिकाणी आपण परत एकदा महत्वाच्या समजून घेऊ. उद्योजक असलेले विजयबापू शिवतारे दोन हजार नऊ पासून या पुरंदरच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. दोन टर्म त्यांनी काम केलंय, मंत्रिपदाचा अनुभव आहे. मधल्या काळात संघटनेवरची पकड थोडी कमी झाली हे मान्य करावं लागेल. तरीही पंचायत समितीमध्ये त्यांनी सगळे उमेदवार निवडून आणले, झेडपीमध्ये तीन उमेदवार निवडून आणले, ही जमेची बाजू नाकारता येणार नाही. संजय जगताप सर, दोन महत्वाच्या नगर परिषदा, तेवढ्याच नगर परिषदा आहेत, जेजुरी आणि सासवड, त्या त्यांच्या ताब्यात आहेत. स्वतःला मानणारा समर्थक मतदारांचा गट आणि पवार साहेबांना मानणारा गट, कारण सुप्रियाताई सुळे यांना ह्या लोकसभेमध्ये पस्तीस हजारांचं मताधिक्य ह्या मतदारसंघातून मिळालेलं आहे, त्यामुळे तो सुद्धा सपोर्ट आम्हाला होईल असं संजय जगताप सर आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांना वाटतंय. यंदाच्या पुरंदरच्या लढतीमध्ये महाविकास आघाडीचे संजय जगताप निवडून येतील का परत एकदा शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या मदतीने विजयबापू शिवतारे कमबॅक करतील का या दोघांना बाजूला सारून एक उच्च शिक्षित चेहरा म्हणून संभाजी झेंडे हे पुरंदरमध्ये विजय मिळवतील. सध्या तरी चित्र रंजक आहे. नेमकं काय होत आहे हे माझ्याप्रमाणे तुम्हालाही कळणार आहे तेवीस तारखेला. भेटूयात Shashank Mohite Speaks या चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.